कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमतच्या विद्यार्थिनींनी दिले निवेदन. अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत येथील विद्यार्थिनींनी आज दिनांक 20 ऑगस्टला कलकत्ता येथील तरुणी महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ गुन्हेगारांना शिक्षा व्हावी याकरता उपविभागीय अधिकारी वसमत यांच्याकडे भव्य रॅलीद्वारे निवेदन दिलंय. कलकत्ता येथील तरुणी महिला डॉक्टरवर झालेला अमानुष अत्याचार हा मानवजातीला काळीमा फासणारा असून यातील गुन्हेगारांना कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून यापुढे असं कृत्य करण्याचं धाडस कोणी करू नये अशा भावना विद्यार्थिनींनी निवेदनाद्वारे व्यक्त केल्या आहेत. यावेळी मुख्याध्यापिका सरिता शिवाजीराव पतंगे, मिटकर एलप्पा, विद्यार्थिनी कामखेडे यांनी मनोगत व्यक्त केलं. या विद्यार्थिनी रॅलीत जवळपास 2000 विद्यार्थिनींचा समावेश होता.
तर आमच्यासारख्या मुलींनी शिकायचं कसं? आमच्या आईवडील आधीच तर शिकवायला तयार होत नाहीत. असेच जर झाले तर, अशा जर घटना चालू राहिल्या तर आम्हाला शिकणंही मुश्किल होईल. आम्ही खेड्यातून येणाऱ्या मुली जर अशा घटना चालू राहिल्या तर आमच्या आईवडील आम्हाला शाळेत पाठवणार नाहीत. एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झालाय, समाजसेविकेवर अत्याचार झालाय. असे अत्याचार जर चालू राहिले तर जगणंही, आमच्या महिलांचं जगणंही मुश्किल होईल. एका समाजसेविकेवर अत्याचार झाला आहे, असे अत्याचार बंद व्हावे अशी मी सरकारला विनंती करते. आणि हे अत्याचार 3 ते 4 जणांनी केला असेही ऐकण्यात आले आहे आणि त्या 3 ते 4 जणांनाही कडक फाशी झाली पाहिजे अशी मी विनंती करते. जेणेकरून असे पाऊल उचलताना त्यांनी 17 वेळेस विचार केला पाहिजे अशी त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
तर या भारतामध्ये महिलांना जसं प्रगत होण्यासाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत की बुवा मुलगी लेक वाचवा सारख्या MAHARASHTRA मध्ये येणाऱ्या, जेणेकरून की मुलींनी शिक्षणामध्ये पुढं व्हावं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करावं, जास्तीत जास्त शिक्षित महिला व्हाव्यात. आणि हे होत असताना जर अशा शिक्षित आणि समाजसेविका असणाऱ्या डॉक्टर महिलेवर जर असा अत्याचार होत असेल तर हे नक्कीच आपल्या कुठंतरी काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि ह्या कुठंतरी थांबायला हव्यात. जर हे नाही थांबल्या तर भविष्यात परत पुन्हा मुलींना शिकवायला कोणी तयार होणार नाही. आणि आमच्या या मुलींची त्याच भावना आहेत की आज जर अशा प्रकारच्या उच्च शिक्षित महिलेवर सुरक्षित ठिकाणी जर असे अत्याचार होत असतील तर आमच्यासारख्या ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांना किती तोंड द्यावं लागत.
कोलकाता येथे RJ महाविद्यालयातली एक वैद्यकीय महाविद्यालयामधली शिक्षण पूर्ण केलेली, नुकतंच समाजसेवा करण्यासाठी आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून एक आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण करून जे व्यवसाय किंवा सेवा करण्यासाठी जी आपले काही वेगळे स्वप्न पाहिलेले होते, त्या महिलेवर, त्या विद्यार्थिनीवर अन्याय अत्याचार करून काही समाजकंटकांनी तिचा खून केला. या भावना मुलींच्या, त्यांचा तो तीव्र असा निषेध इथे आपल्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थिनींनी, जवळपास 2000 विद्यार्थिनींनी इथे येऊन व्यक्त केला आणि निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब यांना दिलेलं आहे, जेणेकरून की आमच्या भावना, आमचा जो मनामध्ये जो असलेला उद्रेक तो शासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे. कारण एकीकडे शासन विद्यार्थिनींना वेगवेगळ्या शिक्षणामध्ये शिक्षण घेण्यासाठी संधी देते अशी परिस्थिती आहे आणि दुसरीकडे मात्र महिला सुरक्षितच नाही. मग कुठेतरी शासन याला अपयश ठरते का? मग कुठेतरी आपली यंत्रणा कमी पडते का? कुठेतरी काही म्हणजे सुरक्षा ही कुठेतरी याचा काही म्हणजे बोजवारा वाजलेला आहे का? या गोष्टी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं ये जा करणाऱ्या मुली आमच्या ह्या भयभीत झालेल्या आहेत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.